मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्ग लगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर. इथे मिळतील व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, राहण्यासाठी आधुनिक one B H K flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे.
नमस्कार, मी सौ दामिनी पवन सराफ. सर्वप्रथम मी आपले नामदार गिरीश भाऊ महाजन, संजू भाऊ सावकारे, तसेच आपले आमदार अमोलदादा जावडे, तसेच रक्षाताई खडसे, चंद्रकांत बाविस्कर सर, नंदू महाजन सर यांचे सर्वांचे आणि तसेच भारतीय जनता पक्षाचे मी सर्वात प्रथम आभार मानते. फैजपूर नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीतर्फे मला भरभरून मतांनी निवडून दिल्याबद्दल फैजपूर येथील नगरवासियांचे मी मनःपूर्वक आभार मानते. आपण माझ्यावर दाखवलेला विश्वास व प्रेम ही माझ्यासाठी मोठी जबाबदारी असून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी पारदर्शक, लोकाभिमुख व प्रामाणिक प्रशासन देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन. प्रगतीसाठी सर्वांना सोबत घेऊन नव्या जोमाने काम करण्याचा माझा निर्धार आहे.
केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामींच्या समोर. इथे मिळतात व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने, आधुनिक one B H K flats, लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल. संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे. राधाकृष्ण संकुल, रावेर महामार्गालगत, एल I C building शेजारी, महेंद्र स्वामीलच्या समोर, सावदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. संपर्क करा Vilas Patil seven double five double eight double one five double six किंवा Sagar Patil eight three nine eight three nine one seven eight.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.